आज निलेश लंकेने फॉर्म भरलेला आहे, कसं पाहता तुम्ही?
नाही, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. म्हणजे एकतर पवार साहेबांविषयी, उद्धवसाहेब ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती, भारतीय जनता पक्षानं या अडीच तीन वर्षात जे फोडाफोडीचं घाणेरडं राजकारण Maharashtra मध्ये जी सवय लावली त्याविषयी असलेल्या लोकांचा राग, शेतमालाला कुठल्याही प्रकारचा हमीभाव नस कोणत्याच शेतमालाला अगदी दुधासकट भाव नसल्यामुळं शेतकऱ्यांची मोठी नाराजी आणि सर्वसामान्यातला आमचा उमेदवार जो की सर्वसामान्यामध्ये टच असणारा, सर्वसामान्यांची सहानुभूती असणारा, सर्वसामान्यांचं प्रेम असलेला आमच्या उमेदवाराची प्रतिमा, ह्या सर्व बाजू जर आपण एकत्रित केल्या तर खूप मताने आमचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही, काळ्या दगडावरची रेघ आहे.
पार्थ पवार यांना वाय दर्जाची सिक्युरिटी दिलेली आहे, कुठलंही संविधानिक पद नसताना.
आता काय आहे म्हणजे संविधान राहणार आहे का हाच मुळात खरं आम्हाला शंका येते आहे. आता हे चाळीस आमदार होते पार्थ पवारांचं आपण सांगता, पण आता ते चाळीस आमदार आत्तापर्यंत मला वाटतं आचारसंहिता लागूपर्यंत सिक्युरिटी घेऊन फिरत होते. अरे किती मोठं राज्याच्या तिजोरीचं नुकसान आहे. म्हणजे सर्वसामान्य माणूस संरक्षित नाही आणि चाळीस चाळीस आमदार, तेरा तेरा खासदार. अक्षरशः मी मंत्री होतो, मला मुंबईमध्ये पुढं गाडी नसायची, मात्र हे आमदार लोकांना इथं मुंबईमध्ये देखील सिक्युरिटी आहे, गाड्या पुढं मागं फिरतात. म्हणजे लोकांच्या पैशाची उधळपट्टी आहे. खरं जिथं पोलीस प्रशासनाची गरज आहे, जिथं मनुष्यबळ एकतर त्यांना अपुरं आहे आणि नको त्या लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सुरक्षा पुरवताय, हे दुर्दैव आहे Maharashtra चं.
विखे पाटील म्हणाले की जर ते निवडून आले तर मोठी दहशत निर्माण होईल, व्यवसाय राहणार नाहीत, कंपन्या राहणार नाहीत.
असं प्रत्येकाचं बोलायचं एक पर्स्पेक्टिव्ह असतो, परंतु ते त्यांचे चिरंजीव ज्या लोकांना घेऊन सध्या फिरतायत, काल ज्या लोकांचे फोटो या मिरवणुकांमध्ये नाचवले गेले, त्यांच्याबद्दल आधी त्यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं की आपण ज्या लोकांना बरोबर घेऊन फिरतो, विशेषतः नगर तालुका नगर शहरामध्ये, त्यांच्याविषयी लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा काय हे आहे.